झालं एकाच रस्त्याचं काम, एकच रस्ता 3-3 वर्ष पेंडिंग पडलं. एक आता पहिली आली लोकसभेची इलेक्शन त्यावेळेस उकरून ठेवला, पुन्हा एक हात मारला विधानसभेच्या वेळेस, आता तिसरा हात मारला तर आता ही जिल्हा परिषद पुढं, आणि तिथं निम्म्यापर्यंत इथं नंदेश्वरपर्यंतच केला रस्ता. इथून पुढं पूर्ण पळकवाडीपर्यंत बघितलं तुम्ही रस्ता तर बघण्यासारखी अवस्था आहे.
पाणी दिले ते बी बंद पडले, आणलं होते पाणी, बंद पडलं सगळं.
काय झालं? कसं काय?
ते बोर बंद पडले.
आणलंय?
कोणी आणलंय पाणी? आणलंय
कुणी आणलंय पाणी? आमदार समाधान आवताडेंनी पाणी आणलेलं.
होय होय आणलंय.
मग
बारीक तुम्हाला बाटल्या बांधायला पाहिजे होत्या आडव्या, मग तुम्हाला कळत होतं.
कसं काय?
वीज बीज काय नाही, रात्री लाईटी तर एकदा 12ला दिवसा लाईट गेली तर संध्याकाळी 8च्या पुढे लाईट येते. लोकांची दूध काढायची ही सध्या बिकट अवस्था झाली, समोर लोक इथले नाराज आहेत.
म्हणजे आता विरोधक बोलतात की आम्ही कामं केली कामं केली. आता ग्रुपवर बऱ्याच मेसेज येतात की बाबा ह्यांनी कामं काय काय केली, जुने फोटो वगैरे टाकून असं हे करायला विचार लागले की ह्या कामाचं काय झालं, त्या कामाचं काय झालं. त्यांचं जे येते आम्ही हे केलं ते केलं, त्याला ॲक्शनला प्रत्येक वेळी रिॲक्शन दिलेली आहे.
पाणी दिले मग नेसती त्या पायपा न्यायला टाकल्या, दावल्या लोकांच्याला आणि नेल्या 4 दिवसांनी उचलून.
नेल्या.
हा आता आता सध्या आहे ते आता बघा जावं.
दत्ता कांबळे सभापती केलता, ते काय सभापती करून काही गावाचा विकास झाला नव्हता. म्हणून आता ह्या वेळेला गावाने ठरवलं बाबा गावचा आहे त्याला निवडून द्यावावं, गावाने ठरवलंय.
बाकी विरोधकांचं नुसतं हे झालं इथं, त्यांचा काय विकास काम बिम काय नाही, कुठलं रस्ता झाला नाही, काय झालं नाही.
पळून पडत होतो रस्त्याने आम्ही त्यावेळेस. हां हा पडत होतो त्या टायमाला, ठेस काढून पडत होतो.
कधी?
आता दिले तर ते गाड्या चालायला दिले तर काय माणसांना खायला दिले तर रस्ते.
नमस्कार, S prime news आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या जिल्हा परिषद निवडणुकीचं वादळ सगळीकडेच घोंगावू लागले, त्यामुळे प्रत्येक गावखेड्यात या निवडणुकीची चर्चा होताना दिसते. कारण याच निवडणुकीवर प्रत्येक गावखेड्याचा विकास अवलंबून असतो आणि या विकासासाठी आपलं कोण, या विकासासाठी सक्षम कोण, या गोष्टीची चर्चा आपल्याला गावखेड्यातून होताना दिसते. त्यामुळं आज आपण मंगळवेढा तालुक्यातील भोसे गटात असणाऱ्या नंदेश्वर या गावात उभा आहोत. या नंदेश्वर गावातील शेतकऱ्यांचं काय मत आहे, कारण या इथं उभे आहेत दोन तुल्यबळ उमेदवार, ज्यामध्ये कुणाला कोण काम करू शकतं ह्याची चर्चा जास्त होताना दिसते. काय ना आपलं?
दामाजी बाबा सलगर.
काय वाटतं तुम्हाला जिल्हा परिषद या गटातून कोण निवडून यावं असं वाटतं?
इथं आता पहिल्यापासून तर इथं भालके पॅटर्न चालतोय, त्यामुळे आता सध्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून बसवराज पाटील आणि इथं आमच्या गावचे उमेदवार प्रवीण मेटकरी यांची सध्या ह्या भागात भरपूर क्रेज आहे.
बर
जे आता विरोधक बोलतात की आम्ही कामं केली, कामं केली. आता ग्रुपवर बऱ्याच मेसेज येतात की बाबा ह्यांनी कामं काय काय केली, जुने फोटो वगैरे टाकून असं हे करायला विचार लागले ह्या कामाचं काय झालं, त्या कामाचं काय झालं.
बर
त्यांचं जे येते आम्ही हे केलं ते केलं, त्याला ॲक्शनला प्रत्येक वेळी रिॲक्शन दिलेली आहे, चालूच आहे सध्या त्यांचं.
बर. त्यांच्याकडून तर म्हटलं जातं या नंदेश्वरमध्ये जोडणारे रस्ते आम्ही केले, या पाणी आम्ही दिलं.
कधी केले अहो, 3-3 वर्ष झालं एकाच रस्त्याचं काम चालू आहे.
पाणी कुठं तुम्ही दिले पाणी?
3 वर्ष झालं एकाच रस्त्याचं काम, एकच रस्ता 3-3 वर्ष पेंडिंग पडलं. एक आता पहिली आली लोकसभेची इलेक्शन त्यावेळेस उकरून ठेवला, पुन्हा एक हात मारला विधानसभेच्या वेळेस, आता तिसरा हात मारला तर आता जिल्हा परिषद पुढं, आणि तिथं निम्म्यापर्यंत इथं नंदेश्वरपर्यंतच केला रस्ता.
बर बर बर.
इथून पुढं पूर्ण पळकवाडीपर्यंत बघितलं तुम्ही रस्ता तर बघण्यासारखी अवस्था आहे.
नेमकं कसा आहे रस्ता?
रस्त्यावर असं काय बोलून धुळीतनं चाललोय का आपण रस्त्यावरनं चाललोय हेच कळत नाही.
हेच की आता बसवराज भालके.
पाटील.
हां, हात आणि रिक्षा, हात आणि रिक्षा.
बर, का बर काय त्यांनी काय त्यांचं? हा, हात आणि रिक्षा. विरोधक तर म्हणते ते इथे तुमचे रस्ते केलेत, पाणी आणलंय.
कोणी आणले पाणी? आणलंय त्यांनी आणलं.
कुणी आणलंय पाणी? आमदार समाधान आवताडेंनी पाणी आणलेलं आहे.
होय होय, आणलंय.
मग
बारीक तुम्हाला बाटल्या बांधाय पाहिजे होत्या आडव्या, मग तुम्हाला कळत होतं.
कस काय? कसले बाटल्या?
मोकळ्या.
काय नाव तुमचं?
प्रमोद मेटकरी.
काय वाटतं तुम्हाला?
सध्या एकूणच परिस्थिती बघितली तर इथं बसवराज पाटलाच्या
का बरं बसवराज पाटील काय कार्य आहे का? काय विकास काम केलंय त्यांनी काय?
का विकास कामाचे कार्य चांगलं आहे त्यांचं.
बर.
ह्या भागात सगळ्याशींना समजून घेणं इकडं तिकडं त्यांचं चांगलं आहे. बाकीच्या विरोधकांचं नुसतं हे झालं इथं, त्यांचा काय विकास काम बिम काय नाही, कुठलं रस्तं झालं नाही, काय झालं नाही, नुसतं असं जर होत असेल कुठे वीज बीज काय नाही, रात्री लाईटी तर एकदा 12ला दिवसा लाईट गेली तर संध्याकाळी 8च्या पुढे लाईट येते.
आता विरोधकातून तुम्ही काय केलं मग? बर
लोकांची दूध काढायची ही सध्या बिकट अवस्था झाली, त्यामुळे लोक इथले नाराज आहेत.
बर. आणि रस्त्याचं काय? रस्ते तर चांगलेच म्हणतात तुम्ही.
रस्त्याचं काय तर एक रस्ता गेल्या ह्याला विधानसभेला उकरून ठेवता, आता डांबर टाकलंय, पुढं उकरलंय, सध्या रोज ॲक्सिडेंट होतात.
बर बर.
एवढी बिकट अवस्था झाली इकडं.
म्हणजे रस्ते ऍक्सिडेंट, रस्ते चुकीचे असल्यामुळं, निकृष्ट असल्यामुळे ऍक्सिडेंट होतात.
हां, रोजचे रोज आहेत.
तुम्ही ह्या ग्रामस्थाच्या वतीने काय बोलले जात नाही का?
हो, हां, आताच एक महिला इथली गाडीवरून पडून मेली ॲक्सिडेंट रस्त्यामुळं.
कशामुळं? बर. ह्याबद्दल आमदारावर काय सांगितलं नाही का?
आमदार सगळे म्हणजे तक्रारी राहते, रोजच्या रोज जाते तक्रारी आहे ते, पण ते थोडं आता थोडं करायचं, पुढलं निवडणूक आल्या थोडं करायचं, निवडणूक आल्यावर ह्याला रस्तेही दिसतात.
बर बर. निवडणूक आल्यावरच.
हां,
बर.
पाण्याची पाईपलाईन
कधी केली आहे तरी पाईपलाईन?
निवडणुकीच्या पुढे
निवडणुकीच्या पुढे नुसतं उकरून ठेवले, काय केलेलं बेकल नाही. हे सगळं आधी पाणी आणलेलं ते भारता नाही कळत आलेलं सगळं.
बर बर.
हे आता काय विकास विकास काय काही विषय नाही.
ती तर फोटो दाखवतो सारखी, आम्ही पाणी आणलं, आम्ही पायपा टाकल्या.
काय काय कुठं सोनं आहे सगळं, पायपा नाही काय नाही, पण त्यांची पायपा जे त्यांचं हे ते फॅक्टरी त्यांची आहे ना, त्यामुळे पायपा टाकलं हे नुसतं नाव हे उठवलं त्याने.
मग
इलेक्शन ठेवायचं आणि पुन्हा इलेक्शन झाले की नाही.
हां, न्यायच्या.
आणून टाकले एक 2 दिवस, पुन्हा घेऊन गेले.
बर, घेऊन गेले.
मग काय तर पाणी कुठं आले?
पाणी आलं नाही का मग? नाही.
हे
आणि लाईट
लाईट तर का नाही कशाचं काय?
नाही. मग कोणी यावं असं ही करण्यासाठी चांगलं सक्षम कोण आहे?
आ आता काय हाताची ह्याची घेणार हो, हे चांगली आहे माणसं, त्यांना सारखं निवडून द्यायचं काय कारण आहे?
बर, होय. समाधान आवताडे मध्ये माझी सत्ता सगळीकडे आहे, मी सगळं आणू शकतोय.
काय सत्ता काय केलं या गावात?
काय केलं म्हणजे रस्ते दिलेत, लाईट दिलेली आहे, पाणी दिलंय, अजून काय पाहिजे तुम्हाला?
कुठं पाणी दिले?
मग
नुसती त्या पायपा न्यायला टाकल्या, दावल्या लोकाशाला आणि नेल्या 4 दिवसांनी उचलून.
बर, नेल्या.
हा आता आता सध्या आहे ते आता बघा जाऊ.
बर, तुम्हाला काय वाटतं आजोबा?
आमचे जारवर रोड आहे, आम्हाला पाणी तिकडं नाही तिकडं, पायपा पडले त्या.
बर, नाही. बर
आमचं काय हे काय करा, काय करा सांगा. हे जारवड आहे का शाळा, जारवड शाळा आहे का? आहे का?
बर,
ते म्हणून पायपा नाही आम्हाला.
नाही.
कुठं पाणी नाही प्यायला आम्हाला का मरा आम्ही, मरा सांगा. हां
पायपा पुरून टाकली त्या कशात काय
हा मोकळ्या पापा, ते पापा काय लागा जिशी पायपा फोडले चालले.
बर,
आणि का म्हणता सांगा.
काय नाव तुमचं?
अमोल गरंडे.
काय वाटतं,
काय नाही, हे बसवराज पाटील आणि बिनू मेटकरी.
का बरं, काय त्यांची कामाची काय पद्धत?
अहो ह्यांचं ते सभापती साहेब आमदार साहेबाच्या जवळचा माणूस आहे, लय जवळचा.
बर, मग त्यांचा विकास भरपूर आहे. म्हणजे
कशाचा विकास आहे ते अहिल्यादेवी होळकर पुतळा बरेच दिवस झालं येऊन थकीत धूळ खात पडलाय, त्याचा काय सुटकान काय.
बर, किती वर्ष झालं अहिल्यादेवींचा पुतळा बस
2-3 वर्ष आम्ही नुसतं ऐकतो, त्याचा काय विषयच नाही. ते त्या पुतळ्याचे सदस्य आहे ते आता प्रदीप खांडेकर साहेब.
नाही? बर बर, मग का होत नाही, काय कारण काय सांगितलं जातं?
काय आता त्यांनाच माहीत काय होत आहे, सत्तेत आहे ते सगळं आहे.
तुम्ही विचारलं नाही, तुम्ही नागरिक आहे.
काय विचार आता जनता ठरवेल काय करेल की आता आलं इलेक्शन ते होईल काय तर.
बर, मग आता काय वाटतं तुम्हाला?
आता काय बघतील काय करतील जनता काय.
आता ते तर म्हणतात आम्ही ह्या नंदेश्वरला पाणी दिलंय, रस्ते दिलेले आहेत.
कुठलं पाणी काय सुटका नाही, काय नाही, पाणी नाही काय नाही. नुसते हे इलेक्शन आलं तेवढी अशी धावते ती आमिष धावली करते आणि विषय सोडून देते परत.
बर, मग त्यांची खरी परिस्थिती काय आहे?
काय दिशाभूल करते कशी परिस्थिती काय. जनतेनं आता सगळं हे समजून ओळखून आपलं बरोबर करेक्ट कार्यक्रम करावा.
दिशाभूल करते. कसला
नो जनतेनं हो करेक्ट कार्यक्रम.
कसला कार्यक्रम? बर,
हा.
काय वाटतं तुम्हाला जिल्हा परिषद गटातून या गावातून तुम्हाला कोण निवडून यावं?
इथं आता पाण्याचा काय अजून काय प्रश्न म्हणजे अजून मार्गी लागला नाही. पिण्याचा पाण्याचा भारत नाना भालकेच्या काळात लागला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला.
बर, आणि रस्ते
रस्ते आहेत चालू आहेत, आमच्या गावापर्यंत रस्ता झाला आहे, पण पुढचा अजून तसाच राहिला आहे वाटतं.
किती वर्ष झाली?
कांबळे.
काय वाटतं जिल्हा परिषद निवडणुकीसाठी कोण निवडून यावं असं वाटतं?
आम्हाला हाताचा पंजा तर पहिल्यापासून आवडतो, ते आवडतो ना. आता गावचा पोरगा म्हणल्यानंतर आम्हाला त्याचं काही टेन्शनच नाही.
कोण आहे गावचा पोरगा, कोण आहे?
हे मेटकरी मास्तरचा पोरगा
बर, आणि जिल्हा परिषदसाठी?
हे पाटील.
बर, यांचं काय विकास कामाबद्दल काय सांगू शकता का तुम्ही?
हां, आता या नवीन पोरगा आहे, त्यात पोराच्या बदलले ते ह्यांना आता इथनं पुढं काहीतरी करणारच आहे ते, त्याचा विषयच नाही.
बर बर
ते बसवराज पाटलानं तर केलं आहे, त्याचा काही विषयच नाही.
बर. आणि विरोधक मध्ये पाणी आणलं, रस्ते दिले तुम्हाला, लाईट दिली सारखी,
ठेसकाळून पडत होतो रस्त्याने आम्ही त्यावेळेस.
काय म्हणता?
हां हां, पडत होतो त्या टायमाला, ठेसकाळून पडत होतो.
कधी? मग आता रस्ते दिले त्यांनी,
आता दिले तर ते गाड्या चालायला दिले तर काय माणसाला खायला दिले तर काय रस्ते?
माणसाची खायला काय पाहिजे मग? माणसाशी ना खायला काय पाहिजे? काय लागतं माणसाशी? लाईट दिली तुम्हाला, पाणी दिलंय, अजून काय पाहिजे?
काय आमच्या पाणी दिले ते बी बंद पडले, आणलं होते पाणी बंद पडलं सगळं,
मग काय झालं? कसं काय? पण आमदार तर सगळे.
ते बोर बंद पडले.
लवटे, संभाजी लवटे.
बर, काय वाटतं या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी कोण सक्षम आहे, कोण काम करू शकतं, काय नाव आहे त्यांचं?
तर बसवराज पाटील आहे, प्रवीण मेटकरी आहे, तिकडं रड्डे गटातनं सुरेश कांबळे आहे.
बर, ही नाव तुम्ही घेताय कशासाठी? म्हणजे त्यांचं काय विकास काम काय आहे का?
काय नाही, सुरेश कांबळे पहिलं मागे एकदा 100-150 मतांना पडलं होतं.
बर
दत्ता कांबळे सभापती केलता.
बर
ते काय सभापती करून काही गावाचा विकास झाला नव्हता.
बर
म्हणून आता ह्या वेळेला गावाने ठरवलं बाबा गावचा आहे त्याला निवडून द्यावावं, गावाने ठरवलं आहे.
बर. मग गावानं ठरवलं. बर
त्यात काही गट दोन गट असतात, दोन्ही गट एकमेकाला नेहमी नेहमी होईल रड्ड्यातनं.
बर
इथं काय गावातला नंदेश्वरला उमेदवार नसल्यामुळे प्रत्येकाला वाटतं बाबा समाज मोठा, आपला आपला उमेदवार निवडून यावा असं नंदेश्वरकरला वाटते.
बर बर.
एवढं दुसरं काय नाही.
विरोधक काय नाव आहे का?
बस संदीपान कळकुंबे.
बर, काय वाटतं जिल्हा परिषद निवडणुकीसाठी कोण निवडून यावं असं वाटतं तुम्हाला?
आम्हाला बसवराज पाटील यावं असं वाटतंय.
बर, अजून कोण उभारलेत गणातून तुमच्या?
प्रवीण मेटकरी.
बर, काय बरं त्यांच्यासाठी तुम्ही एवढं का त्यांचं नाव घेता तुम्ही? काय त्यांचा विकास
नाही, म्हणजे पहिल्यापासून माणसं योग्य आहे ती.
का बरं योग्य?
अहो सगळ्याला म्हणजे गावात मिळून मिसळून चालणारी माणसं आहे ती, म्हणून आम्हाला योग्य वाटते ती.
बर, गावातून ते विरोधक आहेत ते भरपूर विकास केला म्हणते, रस्ते दिलेत, पाणी दिले,
चालतं कसं असते, प्रत्येक गावगाना असते जर, पण आम्हाला योग्य वाटलंय ती आम्ही सांगतोय.
विरोधक नाही का योग्य?
कसं असते माहीत आहे का, आज ह्या गावचं आम्हाला आमच्या गावचं यावं असं आम्हाला वाटतंय, अपेक्षा आहे.
बर,
गावच्या माणसाला आम्ही बोलू शकतोय ना इथं, बाकी परगावच्या माणसाला आम्ही तिकडं प्रत्येक कामाला त्याच्या मागे जायचं आहे का?
म्हणजे बर.
आमच्या गावचा आहे ते आम्हाला योग्य वाटतंय, आम्ही हाही आमचा उमेदवार आला पाहिजे, आम्हाला एवढी आमची अपेक्षा आहे.
जिल्हा परिषद मंगळवेढा तालुक्यातील भोसे गट याचा जर विचार केला तर आज आपण इथली ग्रामस्थ, इथले शेतकरी, इथले मतदार एकच नारा लावतात की स्थानिक उमेदवार आवश्यक आहे. स्थानिक उमेदवाराला आम्ही त्याच्या पाठीशी जाणार आणि अनेक ह्या भोसे गटातून बसवराज पाटील असतील, प्रवीण मेटकरी असतील, सुरेश कांबळे असतील, यांनी प्रत्येक गावखेड्यात त्यांच्या चांगला संपर्क ठेवून त्यांना लोकांना सेवा दिली आहे. त्यामुळं हेच उमेदवार आमचे आहेत अशी भावना या नंदेश्वर ग्रामस्थांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामन ऋषिकेश नंदोरेसह जाकीर नदाफ.